नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण क्रॉफर्ड मार्केटला गिफ्ट आयटम बघायला आलो आहे. तर तुम्हाला मी दाखवते इकडे काय काय गिफ्ट हॅम्पर तुम्हाला मिळू शकतात. तुम्ही काय होलसेल भावात आहे, स्वस्त आहे. आपल्याला हे असं कुठे जास्त बघायला मिळत नाही. दादर वगैरेला गेलो तर ह्याचं एक ह्याच्यासाठीच दुकान नाही, पण ह्याची अशी 100 दुकानं तुम्हाला इथे मिळून जातील. तर आज आपण बघूया ह्यांच्याकडे काय काय आहे गिफ्ट आयटमसाठी आणि वेगवेगळ्या बॅगमध्ये तुम्ही वेगवेगळं गिफ्ट काय काय देऊ शकता, आपल्या भेटवस्तू देऊ शकता किंवा आपल्या घरी आपण काय काय घेऊन जाऊ शकतो, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला सगळे आयटम दिसतील.
वो रेड वाला ग्लास चाहिए था और एक कार्टून और कलर मिक्स में एक कार्टून चाहिए था.
बघा ह्यांच्याकडे काय काय सुंदर सुंदर गोष्टी आहेत.
हाँ, तो क्या भाव है अभी उसका? हाँ, भेज दो एक, एक दोनों भी एक एक कार्टून, मल्टी कलर और प्लेन.
पण तो वन टाइम झाला, त्याचा काही नंतर यूज पण नाही.
और प्रिंटेड नैपकिन में कुछ नया आया है?
काय करते त्याचे?
पण घरामध्ये जर काय आपण असं ड्रायफ्रुट्स वगैरे काही असं ना, असं डायनिंगला ठेवायला.
ओ वाव, हे काय आहे? गिफ्ट हॅम्परच आहे ना? ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे, चॉकलेट वगैरे देऊ शकतो.
रब्बर कुठे टाकलं?
ठीक है, ठीक है.
हे बघा, हे काय प्राइस आहे याची?
हाँ, हे 300 रुपीजला दोन जार विथ जार आहे.
अच्छा, 300 रुपीजला विथ जार, दोन
मी एक बघितलेला माझ्या
काचेचे जार आहे, काचेचे जार आहे.
दोन जार पण आहेत तुम्हाला. काचेचे जार आहेत हे.
हां, ह्याच्यामध्ये विदाऊट हँडलवाले हे 250ला आहे.
हे 250ला आहे. त्याला हँडल नाही आहे, म्हणजे असे हँडल हे असतं ना, हे असं हँडल नाही आहे, डायरेक्ट पिशवी पकडायची आहे.
दुसरे हे चार जारवाले
हे 4 जारवर पण विदाऊट हँडल आहे. हे सुद्धा विदाऊट हँडल आहे.
विदाऊट हँडल 450ला आहे.
बघा, हे 450ला आहे. काचेचे जार आहेत.
याच्यामध्ये दोन डिझाईन आहेत.
तुम्ही
एक ही ज्यूटची डिझाईन आहे, एक व्हाईटवाली डिझाईन आहे.
हां जरा जोरात बोला.
त्याला म्हणजे याच्यात गिफ्ट ठेवायचे हे फ्रॉम आहे.
एक व्हाईट डिझाईन आणि एक ज्यूटची डिझाईन, दोन डिझाईन आहेत.
एक ज्यूटची डिझाईन आहे आणि एक व्हाईट असं डिझाईन आहे.
याच्यामध्ये असे हँडलवाले पण आहेत.
हे सगळं 400 रुपये आहे का?
होता माझ्या मैत्रीण बनवणार आहे, तिला कामाला लावले बनवायचं.
450 रुपयाला विदाऊट हँडल आणि 500 रुपयाला विथ हँडल.
हां, आणि 400 रुपयाला विथ हँड, 450, हां 500 रुपयाला विथ हँडल. बघा, ते एक उघडून दाखवतायत आहे. मी तुमची त्यांची हे दुकानाचं लिंक आहे ना माझ्या कार्डवर आयडीवर टाकणार आहे. वाव, काय सुंदर आहे बघा. असं दिवाळीला कोणाला काय द्यायची इच्छा असेल तुमची, दसऱ्याला वगैरे कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर ह्या दुकानात तुम्ही नक्की या. क्रॉफर्ड मार्केटमध्ये दुकानाचं कार्ड मी माझ्या ह्याच्यामध्ये चॅनलमध्ये mention करणार आहे.
SR store, SR store,
HR store आहे. दुकान का नंबर क्या है?
7677.
7677 हा दुकानाचा नंबर आहे. आणि हे बघा, हे छोटे छोटेसे ट्रे आहेत. हे काय रेटने आहेत हे सगळे?
हे 130 रुपये, 130 रुपीज.
हे 130 रुपयाला आहे ना.
ओके.
तुम्हाला इथे ड्रायफ्रूट पॅकिंग, लग्नाचं सर्व पॅकिंग मटेरियल सर्व भेटून जाईल. नेट, बास्केट, ट्रे सर्व भेटून जाईल इथे.
बास्केट, नेट आणि असे हे लग्नासाठी जे पण तुम्हाला साखरपुड्याला वगैरे आपण जे मुलींसाठी नेतो ना फ्रूट वगैरे असं सगळं, किंवा लग्नासाठी किंवा दिवाळीसाठी, तर हे तुम्ही इथे नक्की व्हिजिट करायला हरकत नाही.
ते फ्रूटचे फ्रूट
बघा किती छान छान आहे बघा सगळं.
हे बघा, हे पण दाखवा.
बघितलं का? वाव, हे बघा किती सुंदर आहे. Marriage purpose, engagement purpose, Diwali purpose सगळ्यासाठी योग्य आहे बघा हे. हे बघा मोठं छोटं. इसका क्या प्राइस है?
60 रुपये, 60.
ह्याचा काय प्राइस आहे?
ये 500 रुपीज़ है, 400 रुपीज़.
हे 400 आणि ते?
ये 60 रुपीज़.
ओ वाव, 60 रुपीजला पण आहे. म्हणजे स्वस्त आणि मस्त आहे बघा.
बच्चे झाड.
असं पटकन आपल्याला सुचत नाही काय द्यायचं वगैरे असेल तर तुम्ही इकडे नक्की या. तुम्हाला असं काय काय छान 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 सगळं मिळेल. हे VT स्टेशनला आलं की वॉकिंग डिस्टन्स आहे इथे. विदिन 5 मिनिट्स तुम्हाला इकडे लागेल बघा इकडे यायला. बघा किती सुंदर सुंदर आहे बघा. फार मोठा व्हिडिओ बनवत नाहीये, मग तुम्ही बघणार नाही, म्हणून मी असे छोटे छोटे असे व्हिडिओ बनवते. नक्की न स्किप करता बघा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन विषय. तोपर्यंत बाय बाय.